नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्याने केलेल्या जलद आणि अचूक तपासामुळे अकरा गुन्हे उघडकीस आले आहेत. या तपासादरम्यान दहा लाख रुपयाहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. काय आहे संपूर्ण प्रकरण, पाहूया आमच्या विशेष रिपोर्टमध्ये.
नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीत पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घरफोडीची तक्रार नोंदविण्यात आली. या घरफोडीमध्ये दोनशे एक्कावन्न ग्रॅम सोन्याचे दागिने आणि त्रेपन्न हजार रुपये नगद असा एकूण दहा लाख सहा हजार रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. हुडकेश्वर पोलिसांच्या तपास पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन पंचनामा केला आणि सीसीटीव्ही कॅमेरे तपासले असता त्यात काही संशयित इसम दिसले आणि गुप्त बातमीदारांकडून त्यांची माहिती घेतली असता पोलिसांच्या तपास पथकाने तात्काळ कारवाई करत अठ्ठेचाळीस तासांच्या आत आरोपी समीर हुमणे याला पकडले. याच्याशी संबंधित इतर गौरव तेनाली, आयुष शेंडे आणि इतर आरोपींची नावेही उघडकीस आली. गुप्त माहितीच्या आधारे बालाजीनगर येथे दबा धरून पोलिसांनी आरोपींना पकडले. पोलिसांनी आरोपींकडून एकशे एकाहत्तर ग्राम सोन्याचे दागिने, चोरी केलेले दुचाकी आणि चोरीस वापरलेले बर्गमन मोटरसायकल जप्त केली. आरोपींनी तपासादरम्यान अन्य अकरा गुन्ह्यांचीही कबुली दिली. त्या अपराधांवर काही गुन्हे उघडकीस आले आहे. त्या आधारावर काही गुन्हेही उघडकीस आले. त्यात हुडकेश्वर पोलीस ठाणे हद्दीत तीन, एमआयडीसी पोलीस ठाणे अंतर्गत एक, रामटेक पोलीस ठाणे दोन, कोराडी, कपिल, कन्हान आणि कामठी या पोलीस ठाण्याअंतर्गत एक एक असे एकूण अकरा गुन्हे उघडकीस आले असून पोलिसांनी दहा लाख नव्वद हजार तीनशे एकोणचाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या तपासाने पोलीस ठाणे हुडकेश्वर यांच्या कार्यक्षमतेला एक नवीन गती मिळाली आहे.
हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने केवळ दोन दिवसातच हा गुन्हा उघडकीस आणून उत्कृष्ट कामगिरी केली आहे. यामुळेच नागपूरकरांमध्ये पोलीस दलाविषयी विश्वास वाढला आहे. अशा गुन्हेगारीला रोखण्याकरिता पोलिसांचे असे प्रयत्न निश्चितच कौतुकास्पद आहेत. नागपूरच्या पोलिसांच्या या जलद आणि प्रभावी कारवाईमुळे आणखी एक गुन्हेगारीचा प्रकरण चव्हाट्यावर आला आहे. यामुळेच गुन्हेगारावर वचक बसण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्यांकरिता पाहत राहा, आमच्यासोबत जुळत राहा फक्त सिटी न्यूज सोबत.